तुम्ही तुमच्या जिल्ह्यातलं त्या ठिकाणापर्यंत म्हणजे लातूर असेल, धाराशिव असेल, तिथपर्यंत तुमची ट्रक यायला किंवा ते साहित्य पोचायला किती तास लागतात ते तुम्ही कॅल्क्युलेट करा.
नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आत्ता आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या ढवळगडावरती आहोत आणि ढवळगडावरती संभाजी महाराजांचा एक पुतळा आणि त्याचं अनावरण या ठिकाणी झालंय.
मला असं वाटतं की 5 तारखेच्या सकाळी 10 वाजता त्या त्या जिल्ह्यातल्या आपल्या गाड्या त्या त्या तालुक्यात, गावात येतील, ते आपण प्लॅन करू आणि डिस्ट्रीब्युशन एकाच दिवशी आपण करूया.
श्री गणेशनाद वाद्य पथक यांच्याकडून मानवंदना या ठिकाणी देण्यात आली. आपल्यासोबत पथक आहे. दादा, काय सांगाल, नक्की आज काय भावना आहे?
म्हणजे ते खूप मोठ्या ताकदीनं होईल. काय होतं, सह्याद्री बसायला केलं म्हटलं की 100-200 संस्था उभ्या राहतात.
आज खरं तर आमच्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे की सह्याद्री ग्रुपने आम्हाला आमची निवड केली की आमच्याकडून मानवंदना व्हावी ढवळगडावरती छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या जीर्णोद्धारासाठी जे आम्हाला बोलवण्यात आलं, तर ह्याच्यासाठी आम्ही खूप खूप धन्यवाद आहोत सह्याद्री ग्रुपचा की त्यांनी आम्हाला याच्या योग्य समजलं.
कशासाठी की सह्याद्री बसायला केलं तर आपणही केलं पाहिजे. म्हणजे आपण एक आदर्श आहोत. मी नेहमी सांगतो, जर काही आज थोडा काही जास्त बोलणार नाही जोशमध्ये, तर आपलं बघून 100-200 लोक उभे राहतील, संस्था उभ्या राहतील, ते जास्तीत जास्त मदत लोकांपर्यंत जाईल आणि लोकांची देण्याची दानत वाढेल. हे सह्याद्री बसायला करू शकतो. म्हणून ते करायचंय.
त्यांचा मनापासून आभार आम्हाला त्यांच्याकडून.
तर 5 तारखेला आपण धाराशिव आणि लातूर ह्या दोन जिल्ह्यामध्ये
नक्की काय भावना आहे, आतून कसं वाटतंय?
खरंच खूप भारी वाटतंय की असं जाणवत होतं की त्यावेळेस जसं छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला असेल आणि अगदी तीच भावना आहेत आमच्या मनात की आम्ही आता त्यांना बघत आहेत की महाराज त्यावेळेस काय तो माहोल असेल तो आम्ही फील करतोय आता गडावरती.
खरं तर सोलापूर जिल्हा पण आहे. तुकाराम भाऊ कुठे आहे? सोलापूर जिल्हा पण बऱ्यापैकी पूरग्रस्त आहे. तर मग काय करूया, सोलापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामधील सोलापूर, लातूर आणि धाराशिव हे 3 जिल्हे सगळ्यात जास्त आहेत. अजून कुठला जिल्हा असेल तर घ्या, मला काही माहित नाही, तर ते सगळे चर्चा करूया. आणि आता ही
भावना ही खूप महत्त्वाची आहे आणि म्हणजे आम्ही जेव्हा वादन सुरू केलं, आम्ही शंभू गर्जना घेतली. आमची एक चाल आहे, ती शंभू गर्जना चाल घेताना अंगावर शहारे येतात, जसं आम्ही शंभू मुद्रा म्हणतो, श्री शंभू शिवाजी जसे. हे जे आम्ही जेव्हा जी घोषणा स्टार्ट केली तेव्हा अंगावर शहारे आणि जे लोकांचा प्रतिसाद आहे तो खूप अत्यंत म्हणजे आपल्या सर्वांसाठी एक प्रेरणादायक आहे की आज आपण सर्वजण आपण गडावर येतो आणि बऱ्याच गोष्टी असतात, फक्त गड फिरणे नाही तर गडाची एक प्रकृती जाणून घेण्यासाठी, जो आपला इतिहास आहे तो जाणून घेण्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
इतर तरुण मुलं गडावरती येतात, फिरायला येतात, पण आज तुम्ही वादन करायला येताय. त्या फिरायला येणाऱ्या तरुणांना तुमचं काय सांगणं?
फिरण्याला तर एवढं सांगणं आहे की तुम्ही फक्त येता येतं फोटोशूट वगैरे करता, हे फोटोशूट न करता तुम्ही गडाचं पावित्र्य जपा. गडाचं पावित्र्य बघा तुम्ही की तिथं काय आहे एक्झॅक्ट. त्या काळात म्हणजे महाराजांच्या काळात त्यांनी कसे आपण गड हे केले आहेत, म्हणजे मला बोलताना सहन होत नाहीये, पण त्या काळात आपण फक्त विचार करू शकतो की कसे लढले आहेत ते गड, त्यांनी गडासाठी त्यांनी काय काय सहन केलेले, तर ही गोष्ट त्यांनी जाणून घेतली पाहिजे त्यांनी. फक्त फोटोशूट is not हे.
गडाचं पावित्र्य राखायचं असेल तर कशा पद्धतीने राखलं पाहिजे, काय काय उपाययोजना केल्या पाहिजे तरुणांनी विशेष करून?
तरुणांनी विशेष करून ग्रुप तयार करून गडाचं पावित्र्य जपलं पाहिजे. कचरा वगैरे कुठं सांडणं टाकू नये किंवा जर असेल तरी आपण तो गोळा करून एक कलेक्ट करून गार्बेजमध्ये कलेक्ट करावा. परत जे आपण काहीतरी संकल्पना नवीन असेल गड संवर्धनची, तर आता सह्याद्री प्रतिष्ठान तिथं आहेच, तर त्यांच्याकडून आपण काहीतरी शिकलं पाहिजे की गड संवर्धन कसं करायचं किंवा त्यांच्या ग्रुपमध्ये आपण पार्टिसिपेट होऊ, असं काहीतरी नवीन पिढीने विचार केला पाहिजे.
नक्कीच वाद्यपथकासोबत, ढोलपथकासोबत एक वेगळी भावना, वेगळे मनातले जे संकल्प आहेत ते या ठिकाणी करून गडाचं संवर्धन केलं पाहिजे, अशी ही एक भावना वाद्यपथकाकडून केली जाते.